काय राव, सर पण लवकर आले नाही, उगाच लवकर बोलून घेतलं.
आपणच लवकर आलोय राव.
मला तर झोपायला लागले बसले बसले.
चला घरी.
घरी जाऊन काय करतो?
मा पोट दुखायला लागलाय रका राव.
काय?
पोट दुखायला लागलंय माझं.
हा, एकटं एकटं खाल्ले तरच होत असत.
आम्हाला सोडून खाल्लं ना.
ऐक की रम्या, काल नळ्या वाढल्या ना, खरं खरं सांग.
अरे गपरे बाबा, खाल्लं की नुसतं जायला लागलंय पोटात नुसतं.
खरं खरं सांग. मग खाऊ नको ना, खाऊ नको ना मग.
अरे त्यांनी चण्याची शेती केली, नुसतं चणे खाऊन हे करतोय त्यो.
रे
तरी म्हणतो वर्गात वास कुठून येतो.
अरे बापरे. अय सर नाही आले तर आपण दुकानाला जाऊन येऊ. ते बांबू घेऊन येऊ,
हा, बांबू जातो.
माझ्या मळ्यात चला, सीताफळ खाऊ घाल.
पोरांना लागतं ना खायला.
गबे, तुझ्या सीताफळाने फार सर्दी झाली मला.
नको बाबा, तू तुझं तू तुझं चल चल
तू तुझं खा सीताफळ.
आम्हीच खाणार.
आणि याला काही बांबू बिंबू देऊ नका, तिखट खाऊन करायचं तिथंच गाडावर नाही
सीताफळवाला झालाय मोठा.
हा?
डायरेक्ट.
चल
ए सर,
जाऊ तुम्ही, बसतो मी इथं.
चल ना ए.
नाही नाही, आम्ही येतो जाऊन, जाऊ तुम्ही जाऊन.
चल ना.
ए प्रेमी, ऐक ना, तुला
नाही मग
काय ग?
आदितीने बोलवलंय.
कशाला?
माहित नाही, तिला तुझ्यापाशी काय काम आहे, तुला बोलवलंय, जा बरं पटकन.
ठीक आहे, आलो म्हणून सांग.
चल सुरेश,
चल चल ना.
दोन जाऊन आलो लगेच दोन मिनिट बघतो ना काय म्हणते.
बरे जाऊन जा.
चल ना,
नाही ये जाऊन तू तू
चल ना राव.
पोट दुखायला लागलंय, जा.
हे सुम्या, तू तरी चल.
जा तिकडे एकटाच.
ए मग आम्ही बांबू आणू का जाऊन?
थांब ना, मी पण येतो ना.
तू कधी यायचं?
मला भूक लागली, भूक लागली मला तुझी संग.
उशीर होईल लय.
ठीक आहे, घ्या घेऊन.
चल ना.
ए सुम्या, तू नाही खातोच कर.
भूक लागली, सकाळपासून जेवलो नाही.
चल.
हा, चार चार चपात्या रोटून आलाय की. ए रम्या,
ऐ तू होत मोकळा होऊन येतो का नाही तोपर्यंत?
अरे मारायला लागलाय, बघू तिथपर्यंत गेल्यावर.
जा आपल्या बाथरूम मध्ये जाऊन ये.
<laughs> मोकळा होऊन ये, नाही तर तिथं जाशील तू. जा जा, उठ पटकन.
जा लवकर उठ. जा तू. अरे जा, ऐक, बॅग ठेवून जा.
अरे जा की,
बॅग पण घेऊन चालला काय?
बरवशील बिरवशील तिथंच.
बॅग भरवली बिरवली तर.
बोल ना, कायला बोललो?
अरे काल तुझे मामा आमच्या घरी आले होते, दादाशी बोलत होते.
काय?
म्हणत होते प्रेमचा अभ्यासाकडे लक्ष आहे का नाही, काय तुझं चालू आहे नेमकं, काय कळत नाही. मी म्हणलं हो करतो ना तो अभ्यास. तो म्हणतो नाही आता त्याला बाहेरगावी पाठवायचंय, तुझं दहावीचं वर्ष झालं की तुला कॉलेजला दुसरीकडे पाठवणार म्हणते ते.
मला पण रात्री तसंच बोललेत मामा. मामाला वाटतं रात्री पण मी पुस्तक घेऊन बसावं. ह्या चोवीस तास पुस्तकच घेऊन बसू का हातात?
अरे मग अरे मामाचं बरोबर आहे ना, मामाला वाटतं अरे तू काय तर करावं म्हणूनच बोलतात ना, किती धडपडतात बरं ते तुझ्यासाठी.
तू असं करतो, मित्राच्या नादी लागतो, हे जा ऐक तसं ऐक. त्या दिवशी पण तू काय बोलला, किशोरीला वही मागितली हे ते, त्या त्याचंच ऐकून बोलला ना तू. अरे अभ्यासाकडे लक्ष दे, बाकी काही करू नको रे. मामाचा विश्वास आहे ना तोच तू कायम ठेव मला.
अरे काल रमेशचा वाढदिवस करायला गेलतो, त्यामुळे रात्री जायला उशीर झाला मला. ते मामा म्हणे दिवसभर अभ्यास करत नाही, रात्री पण पुस्तक घेत नाही. तर मामाला काय होतंय राव?
अरे मामाला म्हणलं असं कोण तर बाहेरून, अरे प्रेमचं काय चालू आहे काय नाही, अभ्यासाकडे लक्ष नाहीये. मला पण लय विचारत होते, मी म्हणलं नाही तो करतो अभ्यास, लक्ष वगैरे आहे. ते म्हणतं नाही आता मी ठरवलंय त्याला इथं नाही ठेवायचं, दहावी झाली की त्याला पाठवून द्यायचंय दुसरीकडं.
या मामाला काय करावं यार? मामीच सांगते सगळं मामाला, माहिती आहे का तुला?
अरे मग ते कशासाठी सांगतात? तुझ्या चांगल्यासाठीच सांगतात ना. त्यांना वाटतं का तुझं वाईट व्हावं? त्यांना काय वाटतं, तू शिकावं बाबा, चांगलं शिकला की तू मोठा होणार आहे, तुझं करिअर होणार आहे ना, त्यामुळेच बोलतात ना ते. तू ऐक रे त्यांचं. मला एक वचन देणार का?
काय?
एक वचन दे मला, तू अभ्यासाकडे लक्ष देणार,
ए किशोरी, तुला काय झालंय का? आम्ही तिकडे बसलो, तू इथं काय करते? बघ ना, प्रेम आणि आदित्य एकत्र बसलेत. प्रेम जर माझं नाही झालं त्याला कोणाचंच नाही होऊन देत. तुला तरी सांगितलं मैत्री आहे आमच्यामध्ये. मैत्रीत का हात पकडतात का? अगं खरंच मैत्री आहे त्यांच्यामध्ये. प्रेम फक्त माझं आहे. बघ मी आता काय करते ते.
दुसरीकडे कुठंच दुसरीकडे लक्ष देऊ नको कुणा.
अगं मी अभ्यासच करतोय की आधी ती.
अरे हो मला माहिती आहे, सगळं मान्य आहे तुझं, माझा विश्वास पण आहे तुझ्यावर तुझ्यावर रे. पण कसं आहे बाकीच्यांचं नाहीये ना, कोण काय पण सांगतो तुझ्या मामाला. आणि मामा कसे तुझ्या कडक आहेत तुला माहिती आहे, त्यांना लगेच राग येतो. त्यांना खरं ते खरं पाहिजे, खोटं काहीच नाही चालत त्यांना. काल दाद्याला म्हणत होते काय नाही प्रेमकडे लक्ष दे तू, काय नाही काय चालू आहे बघ, कॉलेज जात जा त्यांच्या शाळेमध्ये बघत जा.
मग आता सहलीला चाललं म्हणल्यावर खाईल ना मग.
काय सुरज शेठ अर्धाच पोडा घेऊन आला,
अरे एवढेच उरले होते, मग एवढेच आणले.
मग दुसरं अजून काहीतरी आणायचं ना,
आता पुरणार नाही होय एवढं.
लय झाले ते.
पुरी बिरी किती
जाताना जाताना अजून घेऊ ना. ते प्रेम नाही आलं.
मग अजून काय? हा प्रेम ते ही बोलवायला ते ना आदिती त्याला तिकडं
प्रेम कुठे गेले?
ते आदित्य सोबत बोलत बसलाय.
तिकडे बसला ते आदित्य बरोबर.
बोलू का त्याला?
बोलो.
ए प्रेम्या प्रेम्या येतंय
हम्म, आलं आलं.
बस की सुरज शेठ बस.
थांब ना, जायचंच आहे की आता.
हम्म.
ते सर येतात ना वाटतं
काय माहित आता.
अय, त्या रम्याला आवाज दे. अय रम्या इकडे ये.
ते कुठे गेले?
मोकळ व्हायला गेले ते.
ते बाय.
<laughs>
अरे कुठे गेले ती बाकीची पोरं?
अं,
ते काय प्रेम तिकडे यायला लागले,
प्रेम तिकडे आहे आणि राम्या तिकडे बाथरूमला गेलाय.
यायला लागले.
तू एकच वचन दे मला, तू अभ्यास करणार, बाकी दुसरीकडे काहीच नाही.
ठीक आहे, मी वचन देतो तुला, मी फक्त अभ्यास करतोय बस का.
अभ्यास कर, मामाची लय स्वप्न आहेत रे, लय स्वप्न बघतात तुझ्यासाठी ते.
ठीक आहे, मला विक्या बोलवतोय, मी जातो.
जा, वचन तेवढं पाळा.
सर नाही आले?
अरे रम्या पळ की लवकर.
सर नाही येत येणार, सरांचा लय प्रॉब्लेम झालाय.
आलो आलो.
झालं का तुझं? झाला का मग?
कुठे गेलता?
बाबा बाथरूमला गेलतो.
बस.
त्याला म्हणलेलं नाड्या कमी वर.
त्या पप्पाला जाऊन सांगावं लागलं चणे नका देत जाऊ.
तुम्हाला काय मारतंय
तुझा रोजच आहे ते.
होय ऐक की त्यांचं चण्याची पोती किती झाले तर?
अरे यांनी संपवले असतील सगळे थोडे थोडे खाऊन.
हा ना.
ए चला की पटपट, त्यांना आवाज द्या रे.
सर कुठे?
सर नाही, सरांच्या घरून फोन आलता, त्यांचं कोणतरी वारलंय, सर नाही येत येणार आज. चला मी जाते तुम्हाला सहलीला घेऊन.
कुठे जायचं मॅडम?
तिकडे जायचंय.
कुठं तिकडे?
माळावर जायचंय का?
माळावर.
हा अरे माळावर कुठे जातो उन्हाचं?
माळावर जायचं म्हणले. ते वृक्षारोपण करायचं म्हणले मॅडम.
आपण झाडं तर सरांकडे आहेत ना वृक्षारोपण करायला, आम्ही सगळं घेऊन आलोय साहित्य, पण झाडं सरांकडे आहेत ना.
बरं जा जाऊ दे, आपली सहल तर काढू. चला चला
चला
चला तिथलं काय
फिरून तरी येऊ.
चला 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 चला
चला मॅडम म्हणतात तर चला.
चला चला.
बॅग बिग नको.
माझी घेऊ दे बाबा मला.
हा, तुझं काय महत्वाचं आहे.
काय नाही.
इकडं कुठं? दुकानात जायचं ना आपल्याला?
दुकानात जाऊ ना, म्हणून ना काहीतरी घ्यायचं याला. तुला काहीतरी घ्यायचंय ना?
ए, चला रे पटपटा.
चला.
ए चला पटकन.
हा माझ्या मित्रा चला.
जानू मुस्कुरा दे.
तुझ्यासारखा बनवायचा आपल्याला चाटराम यू.
मला पाणी
हो मॅडम चला इकडून जाऊ, रस्ता इकडून.
बाहुबली आहे ना.
ए चला इकडून.
मॅडम कुठं जायचंय?
मॅडम कुठल्या माळावर जायचंय?
हो मॅडम एवढ्या वरती.
ओ मॅडम थांबा की, मला पण येऊ दे की.
चल चल ये लवकर.
बाहेर रावल्या यावली काय लंगडी झाली काय?
काय झालंय? काटा मोडला काय? हा ग
बघून चालायचं ना.
तुम्हाला सोडून आली माहितीये का?
आम्हाला वाटलं तू पुढे गेली.
ए लंगडे. मॅडम किती वर आहे अजून माळ?
कशाला घेऊन आले रे?
दम लागला.
कशाला घेऊन आले? कोण घेऊन आले?
सुरज शेख.
ए तुझ्या तुला काय काम नाही का? हे असलं घेऊन येतात होय.
खाऊ दे की पोरांना.
काय खाऊ दे की पोरांना? काय पण घेऊन येतोय आपलं.
मी बघ काय.
तुझ्यासारखा चाटू येतो चाटू.
हो मॅडम.
अगं सावकाश. किशोरी. हा लागलं नाही ना तुला?
आरती पुढे बघून चाल की.
अगं टकले मी नाही पडले का?
ए सुमे थांब ना, थांब की, थांब ना.
काय थांबणार बाबा, गबस आहे, माझा जीव गेलाय. काय थांबणार, गबस.
अरे एकदा घे ना.
हा गबस, माझा जीव गेलाय.
थांबे, मला पण येते, मला पण येते.
ए, गप्प आहे.
तुला खातो का नाही?
ऐ,
खातो पण कुत्र्या पुढे टाक. लागलं
नाही सध्या.
नुसता कुत्र्या पुढे टाकते.
अरे तुला कोण म्हणलं होते? आ, काय विक्या
सकाळ तर जेवलो नाही, तुम्ही माझ्या बोकांनी बसायला.
बांबू आणलाय, बांबू खा किती एवढा आता.
ओय प्रेम बघून चाल की रे.
हॅलो.
ओ तुमचा रावल्या कुठे गेला?
राहिले माग.
का त्याचं दुखायला लागलं काय?
हातावर पडलोय.
जायचं आपल्याला.
हो जरा
लय जड आहे राव ही.
ए can can ए
हा, येतो घेऊ.
हा, सुरज शेठ.
ए इक्या सोड सोड इक्या. चल
आणला की तुला एवढा वर आला का? हो सुरेश शेठ, त्या रावल्याला बोलव की.
ए चल ना पटकन,
ओ थांबा आलो. इथं पाय दुखायला लागलेत माझे.
माझ्याकडेच दिलंय.
मला वाटलं मोळी झालं काय.
ते सारखं टाकलेले मार खाते लो पुढं.
सुरेश शेठ, तुमची शेतमाळीची बाग कुठे?
आहे की पलीकडच्या साईड बघतो.
दिसा ना कुठे? तो पट्टा होय, लयच लांब गेला पट्टा तो.
मग दिस नाही एवढा मोठा पट्टा. आरतीकडला पण सुरज शेटचाच आहे.
तो खालचा होय.
मग अरे चला पटपट.
राहू दे राहू दे दे रे राहू दे, पडशील तू पण.
चल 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 पकड काय पाणी सांडलं त्यातलं अर्ध.
अरे लय वर येणार रे. ये मी हात देते. मॅडम हात द्या.
नाही बाबा मी नाही धरणार.
ए या रे वरी पटपट. ए तू जा रे वरी.
विकेच्या बॉकंडी दे.
दे हात. ए हात दे.
आते आते.
चला देतो ना हातात.
ए इक्या नीट घेते.
ए बसा इथं.
थांब थांब, कॅन दे ये कॅन.
काय आदित्य?
ए ठेव इथे, ठेव.
मी कसं आणलं असं?
ए चल सूर्या पटकनी.
ओय, दगड हालायला लागलाय सरक.
ए हो वरती.
अरे हात तर दे की आहे.
ठीक आहे.
तूच पडशील खाली.
नाही पडत, ये चल.
थांबा मी.
ए, नको जाऊ नको जाऊ.
कशाला आणलं इकडे राव? सहल काय असली असती काय?
आय, आ, किती गेला असता की खाली.
गप्प ए, वडाल की कस काय मस्करी करतोय क्या?
ए, बसता पट्ट्या.
ओ सुरज शेठ, हे उचला.
ते तू घ्यायचं आता.
हो मी नसतो घेत.
राहू द्या इथंच, आपल्याला काय, आपल्याला ना पाणी पाहिजे, आम्ही लय पिऊन आलो.
एकदा तर पोहोचलो.
हा ते तुमच्याकडे काम दिलंय तुमचं, तुम्ही बघा.
मॅडमने तुमच्याकडे काम दिलंय, होते ना ते तुमचे तुम्ही.
बर.
किती भारी वातावरण आहे ना.
अजून तिकडे जायचंय ना मॅडम?
मॅडम आणखी लांब जायचंय का?
ओ मॅडम उद्या शाळेला सुट्टी देऊन टाका तुम्ही.
किती वर आलोय आपण. माय पण लय पाय दुखायला लागलेत मॅडम, इकडे घेऊन घेऊन.
ए घ्या की हातरून पटापटा, पुढं कुठं चालत जात आहे?
मॅडम इथंच हातरायचंय.
हो इथं
ओ सुरज शेठ,
बस हे माझी माझ्या.
इथे इकडे मी जातो.
नको हे तू कर ना, त्याला कशाला सांगती?
लय दम लागला बाबा.
ए करू दे की प्रेमाला पण. अरे त्याला दम लागलाय ना आपण.
दम आम्हाला बी लागलाय.
सगळ्यांनाच दम लागले. करते ना मी. ए दगड ठेवा इथं.
ओय, मी झोपतो त्याच्यावर, उडून नाही जाणार.
मी झोपतो मी.
ए प्रेम, झोपू का त्याच्यावर, उडून नाही जाणार ते.
हो सगळे बसा, काय नाही होत. हा
आपण नाही खाली बीत बसला.
प्रेमे
ही माझ्या जवळच का आली बसायला? उठे. ए तुला तू चाली माझ्यापाशी, जा तिकडं. किशोरी इकडे ये माझ्यापाशी.
हा
नीट बस के बाबा.
अरे काटे आहेत तिथं.
ए राहुल्या ये की.
नको बाबा, आम्ही इकडे बस.
ए बस ना इथं.
नको पोरी.
हो मॅडम काय करायचं इथं बसून?
घेतो ना
आपण फिरायला आलोय ना सहलीला. कोण कोण खायला आणलंय?
सुरज शेठ टाकते.
डबे कोणी आणले?
हो मॅडम, या.
अरे डोक्यात संपत आहे आता. आम्ही घरनं
हे असं आणलंय का हे बाहेरचं खायला? आजारी पडताल ना.
हो मॅडम जेवण आलोय करून आम्ही.
मी पण जेवण करून आले मॅडम.
तरी पण हे बाहेरचं खाल्लेलं चांगलं नाही.
आम्ही नाही आणलं, सूरजने आणलंय सगळ्यांना.
मॅडम सगळ्याचा विचार केला मॅडम.
एकत्र एका जागेत ठेवा.
सरपंच पोरग आहे ना मॅडम.
मला तर ताण लागले मॅडम.
हो मॅडम, करायचं आहे ना?
हा
पाणी नाही आता. आदित्य तू पाणी आणलंय का ग?
हो करायचंय ना.
आणले कशी?
चला. काय खात बस.
करायचंय वृक्षारोपण, अगोदर खाऊन घ्या.
मॅडम आमचा फोटो पण काढा तुम्ही.
डबा तर एकीनं पण नाही आणला.
ए सुम्या, चल ना माझ्यासोबत, पोटात कळेल मारते लागली.
हा कमी खायचं जरा.
चल ना करावं माझ्यासोबत.
मी काय धुवायला येऊ का आता?
चल ना चल ना.
चल चल इकडे, चल इकडे.
चल तिकडे खाली. हो, जाऊ का मॅडम आम्ही?
जावा पण लांब जाऊ नका, सावकाश जावा.
नाही तरी सूरज बांबू घे खाली.
चला राहुल्या,
आपण पण जाऊ विचार मॅडम.
हो मॅडम, आम्ही जाऊ का?
जावा तुम्ही पण, पण सावकाश जावा.
धर तुला.
चाललंय मलाच देतोय. ठेव तिकडं, पोरींना खाऊ दे. चला ए. नुसतं खातोय, आल्यापासून खातोय.
लांब जाऊ नका बर का.
नाही नाही.
काय राहुल राव.
चल इथनं.
ए किशोरी, आपण कशाला, आपण पहिला आलो इकडं.
अगं चल ग.
नाही ए आवनी, तुम्ही तिकडे जाऊन बसा रे.
भांडणं नको करू, चल.
आम्हाला बसायचं इथं.
चल चल, भांड भांडण नको करू ग,
ए मी नाही जाणार आहे.
जा ना, एवढंच जा म्हणते तर तुझी फ्रेंड आहे ना, जा ना तुझ्यासोबत.
चल, मॅडम ओरडत बसतील, चल.
त्यात काय एवढं, चल जा की.
आपल्याला एवढंच पाहिजे होतं. निघून कधी जात
तुला कुठं थांब म्हणले आम्ही तवा? जा जा तिला घेऊन, टमाटामा बोलती ना.
राज्य आपलंच.
नाही बोलू नको आदिती.
ए, सूर्य हे बघ माझे बघ. हो.
काटा बिटा टोचला मग काय
भाऊ मागणं घुसला की डायरेक्ट हेच होईल तुझं.
ए सूर्य चल ना इथं कुठे.
ए,
ए, ए हळू. ए ए ए, विक्या विक्या विक्या. ए ए, सूर्य ए.
मला मला नडतोय मला.
ए आ, आ. अरे सूर्या काय का
त्याला सांग की मला नडतोय उगाच बिनकामाचं.
माझ्या
कसं आहे? आता कसं वाटतंय, गार गार वाटतंय.
गार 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 वाटतंय आता, कसं वाटतंय?
तुला कळत नाही का
गार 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 गार.
मला वाचवाय आलाय?
पकड
नको राहू दे मा.
पकड उठ पकडे
ओ सूरज शेट कापा.
टाकले. चल ये इकडे, ये इकडे बसू आपण.
ए इकडे प्रेम आहे.
ए नको बाबा.
चल ते इथे.
ए प्रेम इकडे जरा एक सांगायचे तुला.
हा काय काय ये की नाचायला मजा येते.
इकडे नका. अरे एक सिक्रेट इकडे
काय बोल ना. काय?
ऐक की, त्या हिला जाऊन Prapose मार ना.
हा कोणाला?
ह्याची उपमुख्याध्यापकाची. थांब, मी आता सुम्याला चाव टाकतो. ए सुम्या, सुम्या,
अरे ते हागायला गेलंय.
दुवाई गेलंय का? हागाय गेलंय?
धुवायला धुवायला धुवायला.
ए राहुल्या राहुल्या हो
ते रम्या हागायला गेले आणि ते धुवायला गेले.
ये की नाचायला ये की.
बिनकामातच नसतो का?
काय
थांब आता तुझी मज्जाच करतो आता.
काय
काय करायचं?
हाय एक विषय
आम्हाला नाही का सांगायचं?
सांगतो तुला पण नंतर जरा.
सांगायचं नाही का?
आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. आता कसं वाटतंय?
गार
आता कसं वाटतंय?
अरे ए अरे रमे बघ की संडासला गेले अजून आलं नाही.
आता कसं? ए आग्र्या,
ए आग्र्या गार गार गार
आता कसं वाटतंय? आली का बाई असं बनवित बनवित, आली का बाई असं बनवित बनवित.
हे आदिती, तुला माहिती का ग, ती किशोरी माहिती का माझ्याकडे आली आणि काय म्हणते, तुम्ही दोघं बसला नव्हता का प्रेम म्हणतो तेव्हा तेव्हा काय म्हणते, प्रेम माझाच आहे, माझ्याशिवाय कोणाचं नाही होणार.
हा बोलत बसलेलो. हम्म, प्रेम माझंच आहे काय नावावर केला काय तिच्या प्रेमला? बघते की तिला प्रेम माझा कसा आहे. बघ- बघते मी पण चांगलंच तिला. भेटू दे मला ती जरा. आता उठून गेली नाही तर बघितलं असतं तिला. घाबरती ना म्हणून गेली तिकडं. हिंमत नाही तिच्यात बसायला इथं बोलायला. डोळ्यात डोळा घालून कोण बोलतंय? जाऊन दे, घेऊ तिला पण बघून.
इथं बस दोन मिनिटं, मी आलेच.
बरं ठीक आहे, लवकर ये पण.
हा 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 इथंच बसा.
नीट जा. हो.
अरे काय नाही, तू आला असता तर काल. अरे त्या रमेशचा बड्डे होता ना, आम्ही केक वगैरे घेऊन गेलतो.
काय पार्टी दिली का नाही त्याने?
नाही रे, सूर्य म्हणला होता आपण हॉटेलमध्ये जेवायला जाऊ, पण म्हटलं परत मामाने जर का बघितलं तर परत मामा ओरडत, म्हणून नाही गेलो आम्ही. सरांकडे गेलतो की आम्ही काल.
सर काय म्हणले का नाही?
काय नाही, सर म्हणले असं मित्र एकत्र राहा तुम्ही, कुठं कामाला लागले, कुठं काय झालं, म्हणजे तुम्ही फ्युचरमध्ये जरी कुठं मोठे कोणी बनलं तर एकमेकांना सोबत ठेवा बोलले सर. ठीक आहे का रे, दहावीचं वर्ष झाल्यावर मला मामा गाव शहरातल्या कॉलेजात पाठवणार आहे, तू पण येशील ना माझ्यासोबत?
हां येईन की.
मामा म्हणला अभ्यास करत नाही प्रेम्या, प्रेमाचा अभ्यासावर लक्ष नाही, काय नाही, मला काहीच कळणार आहे काय करावं.
आला इथं बसला होय तुम्ही. किती वेळ झाला शोधतोय तुम्हाला.
ये की सगळं बस.
तू गेलता ना त्या राम्याची दिवायला.
अरे
लक्ष ठेवत होतो कोण पोरगी बघल बिगल म्हणून.
बरं ऐक, की मामा काय म्हणलाय की हा
प्रेम ऐक ना, जरा बोलायचं पाच मिनिटं ये ना.
मी
हा तूच.
काय बोल ना इथं, बोल.
काय के
नाही, जरा बोलायचं, यो पाच मिनिटं.
ये बोल की इथंच.
नाही नाही, तिथंच.
काय के जा बा जा एकदाच.
काहीतरी दिसतंय.
काय ग, बोल ना.
बोलायचं जरा.
काय म्हणतोय के बाकी?
काय नाही.
क्या, पाच मिनिटात आलो मी, हा.
अय प्रेम, तुला मी आवडते का?
हे काय पण काय विचारतीयस?
काय पण काय नाही, खरंच आवडते का? I love you Prem.
काय?
I love you. तुझं उत्तर मला उद्या सांग.
I love you Kishori. ए सुम्या, ए इकडे इकडे. अरे किशोरीने मला Prapose केलं.